आपलं धनत्रयोदशी, धनत्रयोदशी नावच त्याचं धन आहे. काय? धनत्रयोदशी. म्हणून प्रत्येक या पाच ते सात दिवसामध्ये वेगळा प्रसाद विधी आहे, वेगळा नैवेद्य, वेगळा प्रसाद विधी हा. आता वसुबारसचं काय झालं? धान्य, नवीन धान्य आणि गुळ. आणि धनत्रयोदशीच्या दिवशी कोरडं धन आणि गुळ सगळ्या देवांना वाटायचं, आपल्या घरामध्ये ठेवायचं आणि आपण पण मात्र तो प्रसाद सेवन करायचा, कोरडं धन आणि गुळ या पद्धतीनं. आता इथेही मात्र काही काही गोष्टी मात्र आता तुम्हाला सविस्तर सांगित बसलं तर पुढची दिवाळी येऊन जाईल, म्हणून मात्र सविस्तर नाही सांगत तुम्हाला, छोटे छोटे टाप टाप सांगतो त्याच्यामध्ये. आणि मग मात्र हे माहिती पत्रक वाचणारे हे माहिती पत्रक घेऊन जाऊन याचा अभ्यास करा. आणि या पद्धतीनं थोडस जशा पद्धतीनं मात्र म्हणजे एखादी परीक्षा देतो ना, त्या परीक्षेचा अभ्यास जसं करतो तर प्रश्नाचं उत्तर सुद्धा अचूक आलं पाहिजे ना, तशा पद्धतीने हे सगळं विधी अचूक करा. मग पहा तुमची दिवाळी, मग पहा दिवाळी ही वर्षभर राहील, मग एकदम दोन दिवस नाही. म्हणून धनत्रयोदशीच्या दिवशी काय करायचं या गोष्टी मात्र तर अनुभवातून सांगणार थोडस. एखादा व्यक्ती जर समजा तुमच्या घर परिवारातला भांडण तंटे करून जर राग भरून जर गेला ना, राग भरून जर गेला तर त्याला परत येण्याकरता तुम्ही जर चौफुलीवरती दिवा लावून चारी दिशेची प्रार्थना जर केली ना, का कोणत्या का बनेर असताना हे दिवा लावलेल्या ठिकाणी मात्र या चौफुलीवरती मात्र त्याने यावा, तिथे आला का त्याचा खटका निघून जातो आणि तो घरी वापस येतो. म्हणून इथेही आज मात्र ही आपली उजवी दिशा आहे, उजवी बाजू, ही डावी बाजू, पूर्वेकडे सूर्यनारायण, पश्चिमेकडं चंद्रदेव, इकडची दिशा वास्तुदेवता, इकडची अग्निदेवता, आणि इकडूनची दिशा आहे लक्ष्मीची, आणि इकडूनची दिशा आहे मात्र श्वासोश्वासाची दिशा. परंतु मेन मात्र आपल्या समोरची पूर्व, पाठीमागची पश्चिम, दक्षिण आणि उत्तर या दिशेला फार महत्व आहे. म्हणून धनत्रयोदशीच्या दिवशी मात्र एक लिंबू घेऊन जायचा, लिंबू घेऊन जायचा आपल्या घरापासून. म्हणजे जाताना तुम्ही असं जायचं का मागं वळून यायचं नाही आपल्याला. कधी कधी इथं चूक होते आपल्याला. म्हणजे लक्ष्मीपूजनाची खरी सुरुवात धनत्रयोदशी पासून असते. त्या लक्ष्मीपूजनाची मांडणीच आपण धनत्रयोदशीच्या दिवशी करतो आपण.
म्हणून आपल्या घरापासून मात्र पूर्वेकडे जायचं. पण पूर्वेकडे जाताना कसं जायचं, घराकडे पाठ करून नाही जायचं, इकडच्या बाजून असं तिरपं जायचं, तिरपं तिरपं जाऊन मग मात्र तिकडून असं पूर्वेकडून पश्चिमेकडे तोंड करून, आपलं घर पूर्वेकडं पश्चिमेकडे राहील असं, आणि आपण पूर्वेकडून पश्चिमेकडे तोंड करून एका निंबाच्या चार खापा करायच्या, चार तुकडे करायचे. आणि ते चार तुकडे एक मात्र आपल्या मागून म्हणजे वरून असं डोक्यावर मागं फेकायचे, एक या बाजूला एक या बाजूला. आणि पुढं जी फेकणार आहे ना ती पुढं फेकणार, ती आपण जाताना पुढं आपल्या डाव्या बाजूकडून आली पाहिजे, आपण उजव्या बाजूकडून निवडून गेले पाहिजे पुढं सरळ. अशा पद्धतीची तयारी आपल्याला करायची. आणि धना आणि गुळाचा प्रसाद घरी आल्यानंतर मात्र सगळे या पद्धतीनं मात्र तर नवीन व्यवसायाच्या वह्या, घरातल्या हिशेबाच्या वह्या या सगळ्या मात्र धनत्रयोदशीच्या दिवशी ठेवायच्या. आपण चालू चालू कार्यक्रम टाकतो, होळीच्या दिवशी म्हणा, दिवाळीच्या दिवशी चालू जात, पण ते तुम्हाला नवीन मात्र जर व्यवसाय सुरू करायचा असेल किंवा तुमच्या जुन्या वह्या असेल तर त्या मात्र तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशीच मात्र पूजा मांडणीच्या ठिकाणी ठेवायच्या. पण इथं इतर वेळेस मात्र हळद कुंकू व्हायचं आहे, आणि जो कुंकवाचा गंध बनवतो ना तो कुंकाचा बंधाचा अधिकार मात्र फक्त तुम्हाला ओवळीच्या दिवशी आहे. मग ओवळीच्या दिवशी त्याला टीका लावायचा आहे. म्हणजे अगोदर पूजा करायची नाही, अगोदर फक्त धन आणि गुळाचा प्रसाद द्यायचा, हळद कुंकू व्हायचे, फुलं व्हायचे या पद्धतीनं. आता त्याच्यामध्ये इथं मात्र काय सांगितलं का धनत्रयोदशीचे गुळ आणि धान्याचा प्रसाद, यामध्ये सविस्तर माहिती म्हणजे ती दिवे बिवे लावा लागते. आणि धनत्रयोदशीच्या दिवशी मात्र नरक चतुर्दशी आहे. नरक चतुर्दशी. आता नरक चतुर्दशी म्हणजे नावच त्याचं नरक आहे, त्याचं पती पत्नीनं घरी मुक्काम नाही न्यायचं, पण त्याच्या अगोदर मात्र घरून हे धनत्रयोदशीची दिवशी मांडणी केली. आता याच्यानंतर आम्ही काय सांगितलं होतं, ते लिंबू फेकल्यानंतर घरी आलं, पन्नास फुटाच्या अंतरात घरी राहील, त्या टायमाला धरती मातेचं दर्शन करायचं, चिमटभर माती तोंडात टाकायची आणि नंतर अंगावरच्या कपड्यावरती आंघोळ करायचं. म्हणजे तुम्ही लक्ष्मीपूजन करायच्या लायक झाले. आता लक्ष्मीपूजन करायच्या लायक झाले. म्हणून अशा पद्धतीने या ठिकाणी आपल्या गोमातेचं दूध असेल, गोमातेचं शेण, गोमातेचं शेण, गोमित्र आणि तो हळदीचं बोटलं कोरडं धन टाकून सर्वत्र मात्र आजूबाजूला शिपडून द्यायचं. ओम जनार्दने नमः, ओम Someshwara नमः, किंवा तुमची श्रद्धा विश्वास असणाऱ्या त्या देवी देवीचं मंत्राचा जप करून अशी पवित्रता करायची. नंतर मात्र त्या ठिकाणी तर आपण जे मात्र उंटाने बिंटाने बनवतो का नाही, काय ते आता आम्ही लहान होतो त्या टायमाला मात्र आमची आई ते बाजरीचंच पीठ लावायची. आता उटणे बी निघाली बाजारामध्ये, पहिलं बाजरीचं पीठ लावायची आणि आजही आहे काय काय ठिकाणी पळतात ते पळत आहे. आता बाजरीचं पीठ लावायचं, आमच्या दोन चार जण होते घरामध्ये, ते बाजरीचं पीठ लावलं का मग ते कडक होऊ द्यायचं, मग आंघोळ करायची. ते ते कडक झालं का मग आम्ही देवाच्या समोर जाऊन बसायचो. म्हणलं आता त्यांचं होईपर्यंत बाबा बनवून जायचं, ते सगळं राहायचं बसणं असलेला सारखं म्हणून असं पण परमेश्वराने बाबाच बनवून टाकलं ते पीठ लावून लावून.
हे लय भारी लय भारी जगात लय भारी. आवाज द्या, आवाज द्या. येतोय का आवाज? नाथ गायक आकाश शिंदे ऐकला का? आकाश शिंदे नाथ गायक, भगव्या कपडेवाला. हे ललकारी ललकारी देऊन ललकारी, अरे बंगाली बंगाली बाबा पावलं तो बंगाली. ऐकले ना? प्रत्येक गाण्याची कटिंग करणारा जसा महाराष्ट्रातला साजन बेंद्रे गायक आहे, त्याच्याबरोबर हिरामन महाराजचं पण नाव आहे. प्रत्येक गाण्याची कटिंग, जसा नाथाचा गायक आकाश शिंदे तसा फक्त Someshwara बाबाचा गायक गर्वाने अभिमानाने हिरामन लोंढे. हे लय भारी लय भारी जगात लय भारी, हे लय भारी लय भारी भारी जगात लय भारी. अन बाल ब्रह्मचारी सोमेश्वरानंदगिरी, बाल ब्रह्मचारी सोमेश्वरानंदगिरी, अन बाल ब्रह्मचारी सोमेश्वरानंदगिरी. हे लय भारी लय भारी जगात लय भारी, लय भारी लय भारी जगात लय भारी. बाल ब्रह्मचारी सोमेश्वरानंदगिरी, बाल ब्रह्मचारी सोमेश्वरानंदगिरी.
या काया. बाल ब्रह्मचारी Someshwara बाल ब्रह्मचारी Someshwara. बाबा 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 बाल ब्रह्मचारी Someshwara बाल ब्रह्मचारी Someshwara. भेद नाही भाव नाही कुणाचाच करतो. मेरे बाबा के पास, मेरे बाबा के पास सब समान है, ना निर्धन है ना धनवान है, सब सब समान है. अन भेद नाही भाव नाही कुणाचाच करतो, आणि साऱ्यांनाच आपल्या काळजात धरतो. आणि बसल्या या भुयारी, बसल्या या भुयारी, बसल्या या भुयारी, बसल्या या भुयारी. बाल ब्रह्मचारी Someshwara, बाल ब्रह्मचारी Someshwara. आणि राहू द्या कुठली आणि दुःख पीडा राहू द्या तुमची कुठली, दुःख पीडा सुद्धा आणि जगामधली कुठली.
बाबा समोर क्षणामध्ये मिटली. आणि वाजली तुतारी, आणि वाजली तुतारी, वाजली तुतारी, हे वाजली तुतारी. बाबा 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 बाल ब्रह्मचारी Someshwara, बाल ब्रह्मचारी Someshwara. राहू द्या कुठल्या गावाचा भक्त, येऊ द्या कुठल्या गावाचा भक्त. Shivtekadi वर वाजत हिरानंदाचं गाणं फक्त. येऊ द्या कुठल्या बी गावाचा भक्त, आणि गावोगावी वाजत फक्त हिरानंदाचं, गावोगावी वाजत गाणं हिरानंदाचं फक्त. आणि गाण्याला लागली, गाण्याला लागली गोरख मोहनची जोडी. आणि बाल ब्रह्मचारी बाबा बाल ब्रह्मचारी Someshwara. लई भारी, लई भारी, जगात लई भारी. लई भारी, लई भारी, जगात लई भारी. बाबा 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 बाल ब्रह्मचारी Someshwara, बाल ब्रह्मचारी सोमेश्वरानंद. बाल ब्रह्मचारी Someshwara. लवकरच Someshwara म्युझिक या युट्यूब चॅनलला हे गाणं लवकरच येणार. धन्यवाद.